नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आहे आमच्या घराच्या पाठच्या वरांड्यामध्ये आणि हा व्हिडिओ आज रात्रीचा का बनवतो आहे, कारण तुम्ही ब्रह्मकमळ हे नाव ऐकलं असाल किंवा कुठून तरी ऐकलं असाल किंवा माहीत असेल तुम्हाला. तर ब्रह्मकमळ हे एक देवाने घडवलेलं, म्हणजे देवांनी घडवलेलं एक फूल आहे, कमळ आहे. ते मी आमच्या घराच्या वरांड्यामध्ये, पाठच्या वरांड्यामध्ये आहे लावलेलं. ते दरवर्षी फुलतं आणि ह्यावेळेस आता काय आपण यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, मी म्हटलं तुम्हालाही दाखवावं. ते जे कमल आहे, फूल आहे, ते मित्रांनो माझ्या मते, माझ्या माहितीप्रमाणे वर्षातून एकदाच आणि ते जुलै किंवा ऑगस्ट किंवा जूनच्या महिन्यामध्ये उगवतं. आणि आत्ता चालू आहे जून आणि काल मजबूत पाऊस पडला होता, तो व्हिडिओ तुम्ही शॉर्ट बघितले असाल. तर आता तुम्हाला दाखवतो तो कमल, कारण तो वर्षातून एकदाच उगवतो आणि एकदम असा सुंदर असा दिसतो ना मित्रांनो, खरोखर तुम्हाला ते दाखवतो, तुम्ही एकदा ते दृश्य पहा. आणि आत्ता तेवढं उगवलं नाही, कारण ते संध्याकाळचं उगवतं, दिवसाची कली असते आणि ते रात्री उगवतं. माझ्या मते नऊच्या नंतर नऊच्या नंतर उगवायला सुरुवात झाली की ते रात्री बारा वाजेपर्यंत पूर्ण फुलतं आणि त्यानंतर मग ते मावळतं पूर्ण, कारण ते एका रात्री जे होतं, जे माझ्या मते फुलतं आणि त्यानंतर फुलला की त्यानंतर मग ते रात्रीच मावळून जातं आणि सकाळपर्यंत ते पूर्ण कुजत जातं. तर ते मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो, बघूया कसं वाटतं. एकदम सुंदर. मी भरपूर वेळा बघितलं आहे, तुम्ही बघितलं असेल कधीतरी, तर नसेल बघितलं तर आता मी तुम्हाला दाखवतो. तर चला ते पाहूया. तर मित्रांनो, मी पाठच्या वरांड्यामध्ये उभा आहे आणि तुम्हाला दाखवतो ते फुल कसं वाटतंय, चला बघूया. तर हे बघा मित्रांनो, हे आमच्या इथे म्हणजे पाठी वरांडा आहे इकडे, हा पूर्ण इथे आमची टाकी आहे, तिथून मी आलो आणि ही इथे एकदम आमच्या इथे नॅचरल पूर्ण झाडं वगैरे लावलेले आहेत आणि दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हे आहे ते ब्रह्मकमळ, किती सुंदर आहे बघा मित्रांनो. जरा माझी लाईटचा प्रॉब्लेम आहे, एक मिनटं तुम्हाला दाखवतो परत एकदा. तर मित्रांनो, जरा लाईटचा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे माझी बॅटरी होती जास्त, ते पांढरं शुभ्र आहे एकदम, त्यामुळे काही दिसत नव्हतं, म्हणून आता जरा बंद केली बॅटरी, तुम्हाला दाखवतो एक मिनटं. एकदा हे चेक करा मित्रांनो, काय दिसतंय ते एकदम सुंदर एकदम. आणि माझ्या मते आत्ता वाजले दहा आणि दहा वाजल्याच्या दरम्यान हे एवढं फुललं आहे आणि अजून माझ्या मते दोन तास आहेत, त्यानंतर मग ते पूर्ण फुलेल बारा वाजेपर्यंत. एकदम डिटेलिंग बघा मित्रांनो, काय वाटतंय ते. माझी क्वालिटी एवढी खास नाही तरी पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय मी. तर काय सुंदर दिसतंय बघा एकदम. ह्याला ब्रह्मकमळ म्हणतात आणि एकदम हे काय एकदम भारीच वाटतंय. तर तुम्हाला हे कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हेच नाही, इथे हे आमचं म्हणजे एक हे हे ब्रह्मकमळ इथलं आणि अजून एक उगवतंय ते आहे इथे कळी. तर मित्रांनो ही बघा, ही कळी असते, ती कशी दिसते बघा तुम्ही एकदा. तर ही आहे कळी मित्रांनो आणि ती आज फुलले नाही, ती उद्या किंवा परवा फुलेल माझ्या मते, नाही उद्याच फुलेल असं वाटतंय मला. तर हे बघा, हे झाड आहे ब्रह्मकमळाचं इथे आणि इथे हे कमळ आहे उगवलंय. तर मित्रांनो तुम्ही आता हे ब्रह्मकमळ बघितलं तर कसं होतं एकदम, कारण मी दाखवलं तुम्हाला, मलाही तुम्हाला दाखवायची इच्छा झाली होती, तुम्हाला दाखवलं. मी जेवत होतो, जेवलो आणि आम्ही सकाळी बघितलं होतं दुपारी आणि आई बोलली बघ जरा फुललं आहे काय म्हणून, ते म्हणून मी बघायला आलो, फुललं आहे म्हणून मग व्हिडिओ स्टार्ट केला तर तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चला आता थोडीशी सिनेमॅटिक घेतो आणि तुम्हाला दाखवतो. आणि आपण आता थोडा वेळ थांबूया, एक दोन तास. माझ्या मते आई वगैरे झोपेल आणि आपण मी असतो एक वाजेपर्यंत किंवा बारा वाजेपर्यंत जागा, तर तिथपर्यंत आपण जागा राहूया बारा वाजेपर्यंत. आणि तिथपर्यंत जे पूर्ण फुलेल ते आपण तुम्हाला नक्की दाखवू. मी बारा वाजता परत येईन इथे आणि तुम्हाला ते जे बारा वाजता फुललेलं जे हे आहे पूर्ण म्हणजे ते फुल आहे ते कसं दिसतं तुम्हाला दाखवतो. तर चला आता थोडीशी सिनेमॅटिकची मजा घ्या, मग डायरेक्ट मी आता बारा वाजता येईन आणि मग तुम्हाला दाखवीन ते कसं वाटतंय. चला तर मित्रांनो तुम्हाला हे आता काही शॉर्ट दाखवले मी, ते तुम्हाला आवडले असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला जे जे काय आता शॉर्ट दाखवले तर ते तुम्हाला कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंटमध्ये पण सांगा. तर आता मी जो इथे उभा आहे आणि श्वास घेतोय, तर जो श्वास घेताना जो त्या कमलाचा जो सुगंध आहे तो माझ्या नाकामध्ये येतो आणि ते पूर्ण शरीरामध्ये दरवळतोय माझ्या. तर एवढं एकदम भारी सुगंध येतो ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवता येणार नाही किंवा देता येणार नाही श्वास, तर म्हणून तर काय वाटतंय तर हे मी इथेच राहून फील करू शकतो. तर तुमच्या जरी घरीमध्ये अस घरामध्ये असेल तर मित्रांनो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता मी डायरेक्ट बारा वाजता येतो किंवा मधी आलो तर अकरा वाजेपर्यंत येऊन इथे तुम्हाला दाखवेन किती काय फुलले. आता दहा वाजलेत, तर चला मित्रांनो आता भेटतो तुम्हाला बारा किंवा अकरा वाजता. चला.
तर मित्रांनो, माझ्या मते आता वाजलेत अकरा, अकरा सव्वा अकरा वाजलेत आणि तुम्हाला सांगितलं होतं की अकरा किंवा बारा वाजता मी परत येईन. तर बारा वाजलेत नाही अजून, अजून अकराच वाजलेत. तर मी आलो आहे तुम्हाला दाखवायला परत की किती केवढं फुललं आहे, तर दाखवतो. हे बघा मित्रांनो, आता एवढं एवढं फुललं आहे, अजून अजून थोडंसं फुलायचं बाकी आहे. ते माझ्या मते एक अजून एक तासाने, म्हणजे आता सव्वा अकराच्या आसपास वाजलेत, एक बारा वाजता ते पूर्ण फुलेल. तर तेही आपण दाखवू. एक मिनटं दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, एवढं फुललं आहे आता. आणि आपण परत तर बारा वाजता येऊ, तेव्हा तुम्हाला दाखवतो की किती फुललं आहे ते. तर एवढं एवढं फुललं आहे आता माझ्या मते अकरा सव्वा अकराच्या दरम्यान. तर अजून एक पण पाऊण तास किंवा एक तास आहे, तर बारा वाजता आपण परत येऊ. तर चला मित्रांनो, आता भेटू आपण परत बारा वाजता. तर मित्रांनो, आत्ता एकदम परफेक्ट बारा वाजलेत आणि थोडा थोडा पाऊस लागायला लागला आहे. आणि माझ्या मते घरी सर्व झोपलेत आणि मी एकटाच होतो जागा बारा वाजेपर्यंत. तर फूल पूर्ण फुललं आहे. तर मगाशी आपण जेवढं बघितलं होतं त्याच्यावर थोडंसं फक्त जास्त फुललं आहे, कारण माझ्या मते ही जी कली होती ती एकदम छोटी होती म्हणून ते जरा छोटं फुललं आहे. तर आपण जेव्हा बघू जर मोठं फुललं तर याच्यामध्ये तर आपण नक्कीच बघू ते, कारण आता तुम्हाला हे दाखवायचं होतं म्हणून मी दाखवलं. आता बघूया किती फुललं आहे ते. मगाशी जरा थोडं जास्त माझ्या बाजूच्या पाकल्या आहेत त्या अजून थोड्या बाहेर झाल्यात. तर चला बघूया आता शेवटचा एक शेवटचा शॉट घेतो आणि तुम्हाला दाखवतो. चला. तर मित्रांनो, तुम्हाला जे आता जे काय होतं ब्रह्मकमळ आपलं, जे मी मगापासून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होतो ते दाखवलं बारा वाजता किती फुलतं, कारण ते आता जास्त मोठं फुललं नाही. कारण विषय असा झाला की जे फूल होतं, जी कळी होती ती छोटी झाली होती म्हणून ते जास्त काही दिसलं नाही. म्हणून जे थोडं फुललं, म्हणजे दहा वाजता जेवढं फुललं होतं त्याच्यावरून एक अकरा वाजता थोडं फुललं आणि बारा वाजेपर्यंत थोडं अजून फुललं. एवढं मोठं काही झालं नाही, कारण ह्याच्यापेक्षा मोठं होतं ते. तर ते तुम्हाला होतं जे काय होतं ते मी दाखवलं, दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला हे कमळ आवडलं असेल तर मित्रांनो, हे फूल आवडलं असेल तर मित्रांनो मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं ते. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर मित्रांनो की लाईक करा, शेअर करा. आणि हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. तर चला मित्रांनो, तर आता भेटू आपण अशा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.